जय शिवराय मित्रांनो, महाकृषी ऊर्जा अभियान पी एम कुसुम घटक बी योजनेतील शेतकऱ्यांना सौर पंप देण्यात येत आहे. ऑनलाईन नोंदणी केलेल्या पात्र शेतकऱ्यांना महाऊर्जामार्फत एस एम एस पाठवला जातो, परंतु सध्याची स्थिती वेगळ्या वळणावर आहे. बनावट वेबसाईट, वे सोशल मीडियामार्फत शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक होत असल्याचे तसेच शेतकऱ्यांना लाभार्थी हिस्सा भरण्यासाठी खोटे संदेश पाठवण्यात येत असल्याचे निदर्शनास येत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या अशा खोट्या व फसव्या संकेतस्थळांना, भ्रमणध्वनीच्या संभाषणाला शेतकऱ्यांनी बळी पडू नये असे आवाहन विभागीय महाव्यवस्थापक प्रफुल्ल तायडे यांनी केले आहे. महाकृषी अभियान पी एम कुसुम घट घटक ब योजनेतील शेतकऱ्यांना तीन पॉईंट पाच व सात पॉईंट पाच अशा क्षमतेचे मोटर पारेषण विरहित सौर कृषी पंप देण्यात येते. यासाठी सौर कृषी पंपांसाठी पात्र लाभार्थ्यांना सौर पंपाचा क्षमतेनुसार खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यांना दहा टक्के आणि अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यास पाच टक्के लाभार्थी हिस्सा भरण्याचा एस एम एस पाठवला जातो. या योजनेचं राबवण्यासाठी महाऊर्जामार्फत स्वतंत्र ऑनलाईन पोर्टलही तयार करण्यात आले असून लाभार्थी शेतकऱ्यांनी संकेतस्थळाचा उपयोग नोंदणी व इतर माहिती प्राप्त करण्यासाठी करायचा आहे. म्हणून तुम्हीही कोणत्या फसव्या आणि खोट्या एस एम एस आणि फोनला बळी पडू नये असे आवाहनही करण्यात आलेले आहे. तुम्हाला जर अधिक माहिती वा घ्यायची असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आणि मोबाईल क्रमांक दिलेला त्या त्याच्यावरतीच माहिती द्यायची माहिती मिळणार.